कोरोची लोकमान्य नगर भाग शाळेला शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरीबद्दल आदर्श शाळा पुरस्कार. कोरोची येथील विद्यामंदिर लोकमान्य नगर भाग शाळेला शैक्षणिक क्षेत्रात सर्वोत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल जगद्गुरू अल्लमप्रभू योगपीठ यांच्या वतीने आदर्श शाळा पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. या पुरस्कारामुळे शिक्षक व विद्यार्थ्यांच्यात एक नवीन ऊर्जा निर्माण झाली आहे व कोरोचीच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवण्याचे काम भाग शाळेच्या शिक्षकांनी केले आहे. शाळेने अनेक शैक्षणिक, सांस्कृतिक आणि सामाजिक उपक्रम राबवून नावलौकिक मिळवला आहे. तर विविध नाविन्यपूर्ण उपक्रमाधारे शैक्षणिक गुणवत्ता सिद्ध करण्याचे कार्य शाळेचे मुख्याध्यापक बाळासाहेब डोळे व सर्व शिक्षक शिक्षिका यांच्या कुशलतेने निष्पन्न झाले आहे. तर सरपंच संतोष भोरे यांची शाळेतील शैक्षणिक दर्जा सुधारण्यासाठी चालू असलेली धडपड या सर्वांचे फळच म्हणावे लागेल. सदरचा पुरस्कार हा अल्लमप्रभू योगपीठ, अल्लमप्रभू डोंगर, अल्लमगिरी आळते या ठिकाणी पाच एप्रिल व सहा एप्रिल शनिवार रविवार लिंगायत गण मेळावा आयोजित करण्यात आले होते. यावेळी सदरच्या पुरस्काराने कोरोची लोकमान्य नगर भाग शाळेला शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल सदरच्या पुरस्काराने सन्मानित केले. पुरस्कार मुख्याध्यापक डोळे सर व शिक्षकांनी स्वीकारला. हा पुरस्कार लिंगायत समाजातील सर्वोत्कृष्ट पुरस्कार समजले जात असून यावेळी पूज्यश्री महा जगद्गुरू डॉक्टर गंगादेवी माताजी, पूज्यश्री जगद्गुरू बसवकुमार स्वामीजी, पूज्यश्री प्रभुलिंग स्वामीजी, पूज्यश्री सद्गुरू अनिमिषानंद, पूज्यश्री सद्गुरू विजया अंबिका माताजी आदी स्वामीजी व मान्यवर यांच्या उपस्थितीत सदरचे पुरस्कार वितरण सोहळा संपन्न झाला. पाहत रहा N fifty one news.